एक होती सक्कू,
एक होती सकू,
एक होती सक्कू,
एक होती सकू,
एक होती बक्कू,
एक होती बकू,
एक होती बक्कू,
एक होती बकू,
एक होता संभ्या,
एक होता संध्या,
एक होता संभ्या.
एक होता संध्या.
आई म्हणाली,
आई म्हणाली,
सक्कू सक्कू
सकू सकू,
पाणी घे ग बाई.
पाणी घे गं बाई.
सक्कू म्हणाली,
सकू म्हणाली,
मी नाही जा.
मी नाही जा.
आई म्हणाली,
आई म्हणाली,
बक्कू बक्कू
बकू बकू,
पाणी घे ग बाई.
पाणी घे गं बाई.
बक्कू म्हणाली,
बकू म्हणाली,
मी नाही जा.
मी नाही जा.
आई म्हणाली,
आई म्हणाली,
संभ्या संभ्या
संध्या संध्या,
पाणी घे रे बाळा.
पाणी घे बाळा.
संभ्याने पाणी दिले.
संध्याने पाणी दिले.
आई म्हणाली,
आई म्हणाली,
सक्कू सक्कू
सकू सकू,
झाडू मार ग बाई.
झाडू मार बाई.
सक्कू म्हणाली, मी नाही जा.
सकू म्हणाली, मी नाही जा.
आई म्हणाली, बक्कू बक्कू
आई म्हणाली, बकू बकू,
झाडू मार ग बाई.
झाडू मार गं बाई.
बक्कू म्हणाली,
बकू म्हणाली,
मी नाही जा.
मी नाही जा.
आई म्हणाली, संभ्या संभ्या
आई म्हणाली, संध्या संध्या,
झाडू मार रे बाळा.
झाडू मार रे बाळा.
संभ्याने झाडू मारली.
संध्याने झाडू मारली.
नंतर आई बाजारात गेली.
नंतर आई बाजारात गेली.
बाजारातून पेढे आणले.
पेढे आणले.
सक्कू म्हणाली,
सकू म्हणाली,
आई आई
आई आई,
मला दे ना ग पेढा.
मला दे ना गं पेढा.
आई म्हणाली, मी नाही जा.
आई म्हणाली, मी नाही जा.
बक्कू म्हणाली, आई आई मला दे ना ग पेढा.
बकू म्हणाली, आई आई, मला दे ना गं पेढा.
आई म्हणाली, मी नाही जा.
आई म्हणाली, मी नाही जा.
संभ्या म्हणाला,
संध्या म्हणाला,
आई आई
आई आई,
मला दे ना ग पेढा.
मला दे ना गं पेढा.
आईने पेढे संभ्याला दिले.
आईने पेढा
आता मला सांगा, आईनं पेढे संभ्याला का दिले बरं? त्यानं आईचं काय ऐकलं? आईचं काम ऐकलं, म्हणून आईनं त्याला काय दिले? सक्कू आणि बक्कू यांनी आईचं काम ऐकलं का? त्यांना पेढे मिळाले का? संभ्यानं मात्र आईचं काम ऐकलं म्हणून त्याला काय मिळाले? मग आपणही या कवितेतून बोध असा घ्यायचा की आपण आई वडिलांचं काय ऐकायचं, मोठ्यांचं काय ऐकायचं, मोठ्या बहीण भावांचं काय ऐकायचं. ऐकणार मग तुम्ही?
Yeah.